नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी स्कॉलरशिपचा एक सराव संच सोडवत आहोत. तर यामध्ये आपण मराठीचे 25 प्रश्न असे पाहणार आहोत जे तुमच्या इतर स्पर्धा परीक्षेसाठी देखील खूप उपयुक्त ठरणार आहेत. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी आपल्या पेजवर नवीन असाल तर पेजला फॉलो करा आणि त्याचप्रमाणे स्कॉलरशिप study point या आपल्या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता जास्त न वेळ होता आपण लगेच प्रश्नाकडे जाऊयात. तर पहा, पहिला प्रश्न काय आहे, त्याचा प्रामाणिकपणा पाहून सर्वांना त्याचे खूप कौतुक वाटले. या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात कोणती? इथे शब्दाची जात आपल्याला विचारलंय. शब्दाच्या एकूण 8 जाती असतात, 4 विकारी आणि 4 अविकारी. नाम, सर्वनाम, क्रियापद, विशेषण हे जे काही पर्याय दिले ते आहेत विकारी म्हणजेच बदलणारी आणि अविकारी अव्यय 4 आहेत. क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी आणि केवल प्रयोगी. मग आता पहा, प्रामाणिकपणा कशामध्ये येतो? नाम आहे, सर्वनाम आहे, क्रियापद आहे का विशेषण आहे? तर पहा, प्रामाणिकपणा हा जो काही शब्द आहे तो नाममध्ये येतो. प्रामाणिकपणा हे कशामध्ये येतं? भाववाचक नाममध्ये. तर तो आहे भावना दर्शवणारा नाम, म्हणून आपल्याला 1 नंबरच्या पर्यायाला टिक करायचं आहे. सर्वनाम येणार नाही. क्रियावाचक शब्द आहे का ते? नाही, म्हणून हे क्रियापद येणार नाही, विशेषण येणार नाही. विशेषण काय आहे प्रामाणिकपणाचं? प्रामाणिक हे विशेषण आहे, तर प्रामाणिकपणा हे काय आहे? नाम आहे विद्यार्थ्यांनो. तर इथे आपल्याला गोंधळून जायचं नाही आहे. त्यानंतर पहा, पर्यावरणपूरक सण साजरे करणे ही काळाची गरज आहे, या वाक्याचा काळ ओळखा. तर पहा काय म्हणलेलं आहे, पर्यावरणपूरक सण साजरे करणे ही काळाची गरज आहे. क्रियापदाचं रूप पाहायचं आपल्याला, आहे म्हणजे हे कशामध्ये येतं? वर्तमान काळ, भविष्यकाळ, भूतकाळ का साधा काळ? तर हे आहे वर्तमान काळ. 1 नंबरचंच पर्याय बरोबर आहे, याच पर्यायावर तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर 3 ते 5 साठी 5 सूचना सांगितली तुम्हाला. खालील उतारा काळजीपूर्वक वाचावा, त्याखालील प्रश्नांची उत्तरे शोधा म्हणलेलं आहे. मग पहा, हा जो काही उतारा आहे तो आपल्याला थोडक्यात वाचून घ्यायचा आहे. अजून फारच जाणवत होते, अंगाची अगदी लाही लाही होत होती. 3-3:30च्या सुमारास खिडकीतून डोकावून पाहिले तर आभाळात काळे ढग भरून आलेले दिसले. थोड्याच वेळात खूप जोराने पाऊस पडू लागला. पावसाबरोबर गाराही पडायला लागल्या. पहिला पाऊस असल्याने मी पावसात भिजत गारा खाण्याचा आनंद घेत होतो. अचानक पाऊस आल्याने धांदल उडाली. पावसाबरोबर जोराचा वाराही सुटला होता. तापलेल्या मातीचे पावसात स्नान झाले होते, त्यामुळे सगळीकडे मातीचा सुंदर सुगंध पसरला होता. आजीला गारा मिळाल्यावर तिला तिचे बालपण आठवले, म्हणून तिने माझे खूप कौतुक केले. तर पहा, अशा प्रकारे हा उतारा इथे दिलेला होता, ते आपण वाचलेला आहे. तर आता पाहूया त्यावर आधारित प्रश्न. धांदल उडणे या आतमध्ये धांदल या शब्दाचा खालपैकी कोणता अर्थ नाही? आपल्याला नाही विचारलेले आहे. धांदल उडणे म्हणजेच काय? गडबड उडणे आणि गोंधळ होणे. लगबग, गडबड, दंगा का गोंधळ? तर पहा, धांदल उडणे म्हणजेच गडबड होणे, लगबग होणे, गडबड होणे आणि गोंधळ. परंतु दंगा असं येईल का? नाही, म्हणून इथे हा अर्थ इथे होणार नाही, म्हणून याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा, उतार्यातील वर्णन कोणत्या महिन्यातील असावे? वैशाख, श्रावण, पौष का अश्विन? तर पहा, ऊन जाणवत होते आणि अचानक पाऊस आलेला आहे, म्हणजे हे कोणत्या महिन्याचा उल्लेख आहे? तर वैशाख. वैशाख या महिन्यामध्ये काय येतो? अवकाळी पाऊस येतो. म्हणजे 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे. श्रावण येणार नाही, पौष येणार नाही किंवा अश्विन तर येणार नाही विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा प्रश्न, आजीने नातूचे कौतुक का केले असावे? तिला गारा खायला मिळाले म्हणून, गारामुळे तिला तिचे बालपण आठवले म्हणून, त्याने गारा गोळा केल्या म्हणून, का नातवाने पावसात भिजल्याचा आनंद लुटला म्हणून? तर पहा आजीला काय आठवलं? तिचे बालपण आठवले म्हणून तिने तिचे कौतुक केले. गारांमुळे आजीला तिचे बालपण आठवले म्हणून आजीने नातवाचं कौतुक केलं. 2 नंबरचा पर्याय इथे बरोबर असणार आहे मुलांना, याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा सहावा प्रश्न, खालीलपैकी योग्य रंगछटा दाखवणारा पर्याय कोणता? निळा क्षार, पिवळा जर्द, लाल तांबडा, हिरवा धमक. हिरवा धमक आणि लाल तांबडा हा रंगछटामध्ये येत नाहीत. निळे क्षार, पिवळा जर्द, लाल भडक असतो आणि हिरवा गार म्हणतो आपण. हिरवा गार हे रंगछटामध्ये येतं, धमक येत नाही, पिवळा धमक असतं. म्हणून इथे पहा अ आणि ब बरोबर, अ आणि ब बरोबर कुठे दिलेलं आहे? 2 नंबरच्या पर्यायामध्ये अ व ब बरोबर, याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. तर पुढे प्रश्न पहा, विरामचिन्हावर आधारित प्रश्न आहे. खाली वाक्यामध्ये किती विरामचिन्ह येतील ते आपल्याला सांगायचं आहे. वाक्याचं वाचन करायचं आहे. राहुल रवीला म्हणाला, तिथे 10-12 जणांचा घोळका खेळायला जमला होता. तर पहा विरामचिन्ह आपल्याला द्यायचे आहेत वाक्यामध्ये. राहुल रवीला म्हणाला, एखाद्या व्यक्तीचं बोलणं दाखवण्यासाठी आधी आपण म्हणाल्याच्या नंतर इथे स्वल्पविराम करतो. त्यानंतर तोंडचे वाक्य आपण दाखवण्यासाठी दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर करतो. दुहेरी अवतरण चिन्हामध्ये तिथे 10-12 जणांचा, 10-12 हे काय आहे शब्द, या सामासिक शब्दामध्ये इथे संयोग चिन्ह यायला हवं. 10-12 जणांचा घोळका खेळायला जमला होता, दुहेरी अवतरण पूर्णविराम आणि त्यानंतर दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण. मग अशा प्रकारे पहा एकूण किती आलेले आहेत, स्वल्पविराम, दुहेरी अवतरण, संयोग चिन्ह आणि पूर्णविराम, 4 विरामचिन्ह या वाक्यामध्ये येतात. मग 4 पहा पर्यायामध्ये कुठे दिलेलं आहे, 1 नंबरच्याच पर्यायामध्ये, म्हणजे याच पर्यायाला तुम्हाला विद्यार्थ्यांना गोल करायचा आहे. त्यानंतर पहा आठवा प्रश्न, खालपैकी अयोग्य जोडी कोणती? अयोग्य जोडी विचारलं आपल्याला. तरुण तरुणी, आत्मज आत्मजा काय आहे ते पहा बरं, स्त्रीलिंगी पुल्लिंगी नामे दिले. तरुणचं स्त्रीलिंगी तरुणी असतं, बरोबर आहे. आत्मज आत्मजा बरोबर आहे. आत्मज म्हणजे मुलगा, आत्मजा म्हणजे मुलगी. मालक मालकी तर पहा हे चुकलेलं आहे. पुत्र कन्या हे देखील बरोबर आहे. मालक स्त्रीलिंगी काय येतं, मालकीन येतं, म्हणून इथे हे चुकलेलं आहे, अयोग्य आहे, याच पर्याय तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर प्रश्न, खालील वाक्यात किती अशुद्ध शब्द आले आहेत? अशुद्ध शब्द आपल्याला मोजायचे आहेत. काल संध्याकाळी झालेल्या मुसळधार पावसाने नसतं, हे चुकलेलं आहे, पावसाने येणार आहे. संपूर्णमध्ये परत दुसरा उकार, परिसर जलमय झाला, परिसरमध्ये रला पहिलीच वेलांटी असते, बरोबर आहे विद्यार्थ्यांनो. मग दोनच ते शब्द अशुद्ध आहेत. 3 4 1 2 4 नंबरच्या पर्यायामध्ये 2. तर इथे पहा मुसळधारमध्ये पहिलाच उकार असतो. पावसाने नसतं तर पावसाने, उ असेल तर ज्यावेळेस त्याला प्रत्यय लागलं जातं त्यावेळेस त्याचं ऊचं व होतं विद्यार्थ्यांनो, म्हणून इथे पावसाने यायला हवं. पुढील प्रश्न पहा, सुसंगत वाक्याचा परिच्छेद यावर आधारित हे प्रश्न आहे.
तर पहा आपल्याला तिन्ही वाक्य 10 ते 12, 10, 11, 12 हे तिन्ही वाक्य आधी आपल्याला वाचून घ्यायचे. मुले टेकडीवर जमली होती, प्रत्येकाच्या हातात पर्यावरणातील महत्त्व आहे. पहा पर्यावरणातील म्हणलेले, मग इथे पर्याय कोणते येणार? व्यायामाचे, वृक्षांचे, खेळाचे का खेळण्याचे? पर्यावरणातील वृक्षांचे महत्त्व मुले एकमेकांना सांगत होती, म्हणजे वृक्षांचे ते बरोबर येणार आहे. मग आता याच्याशी रिलेटेड आपल्याला पर्याय योग्य निवडायचे आहेत. प्रत्येकाच्या हातात मग काय असणार आहे? चेंडू, रोप, झाडू का पुस्तक? रोप असणार आहे. मुले टेकडीवर कशासाठी जमली होती मग? वृक्षारोपणासाठी? हो, बरोबर असणार आहे. हेच इथे बरोबर आहे. व्यायामासाठी येणार नाही, खेळण्यासाठी येणार नाही किंवा सहलीसाठी येणार नाही. तर अशा प्रकारे सुसंगत वाक्याचा परिच्छेद आपल्याला हा पूर्ण करायचा असतो. आधी वाक्य वाचायचं, त्यानंतर आपल्याला पर्याय निवडायचे असतात. मुलांना घाई गडबड करायचं नाही आपल्याला या प्रश्नामध्ये, कारण काय होतं आपलं तिन्ही प्रश्नाची उत्तरे चुकतात आणि मार्क देखील जातात. त्यानंतर पहा 13वा प्रश्न, कृतज्ञ या शब्दाचा विरोधार्थी शब्द कोणता? कृपाळू, कृतज्ञ, कृपण का कर्तव्यनिष्ठ? कृतज्ञचा विरोधार्थी शब्द आहे कृतज्ञ. केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ आणि विसरणारा असतो कृतज्ञ. कृपणचा अर्थ कंजूस होतो आणि कर्तव्याची एकनिष्ठ असणारा कर्तव्यनिष्ठ असतो. त्यानंतर आता पुढील प्रश्न पाहूया. तर पहा 14वा प्रश्न, खालपैकी चुकीची जोडी कोणती? तर पहा पारिभाषिक शब्दावर आधारित प्रश्न आहे. मॅसेज, संदेश हे बरोबर आहे. इन्फॉर्मेशन तंत्रज्ञान येतं का? नाही. चार्टचा अर्थ गप्पा होतो, बरोबर आहे. डिस्प्लेचा अर्थ प्रदर्शक होतो, हे देखील बरोबर आहे. ही आहे चुकीची जोडी. इन्फॉर्मेशनचा अर्थ माहिती असं होतं विद्यार्थ्यांनो, म्हणून हे असणार आहे अयोग्य. त्यानंतर 15वा प्रश्न, सोबतच्या आकृतीतील अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीतील कितव्या क्रमांकाचे अक्षर घेतल्यास पराभव या अर्थाचा शब्द तयार होईल? मग पहा इथे म्हण आपल्याला तयार करायची, कोणती म्हण तयार होती हे आपल्याला पाहायचं आहे. ही म्हण तयार करताना विद्यार्थ्यांनो आपल्याला कोणतं तरी एक अक्षर आपल्याला निवडायचं आहे. तर इथे पहा बोटे, आता हे बोटे या शब्दावरून आपल्याला लगेच क्लू मिळतं की बाबा काय म्हण आहे. आपल्याला आपण म्हणी सतत वाचन करायचं आहे तरच आपल्याला हे लक्षात येणार आहे. मग पहा बोटेवरून आपल्याला कोणती म्हण लक्षात येते? लक्षात येते हाताची पाचही बोटे समान नसतात, पाचही बोटे समान, तर पहा इथे खी दिलेले म्हणजे सारखी शब्द असणार आहे. पाचही बोटे सारखी नसतात. मग पहा पराभवाचा समान शब्द काय असतो? हार. इथे हा आलेला आहे, मग हार र आहे. मग पहा कितव्या क्रमांकाचं? पहिलं 2 3 4 5 6 7 8 9 10, पहिला आणि 10व्या क्रमांकाचे अक्षरे घेतल्यावर पराभव या शब्दाचा समानार्थी शब्द तयार होतो. पहिलं आणि 10वं पहा दिलेलं आहे 3 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणजे याच पर्यायाला विद्यार्थ्यांना तुम्हाला गोल करायचा. आपल्याला काळजीपूर्वक हा प्रश्न सोडवायचा असतो, म्हणून म्हणी आपल्याला सतत वाचन करायचं आहे तरच आपल्याला हे म्हणी बनवता येणार विद्यार्थ्यांना. असा प्रश्न परीक्षेमध्ये असतोच इयत्ता 5वीच्या स्कॉलरशिपला.
त्यानंतर पहा 16वा प्रश्न, सुमन, सविता, सरिता आणि कुसुम या सर्वजणी पुष्प प्रदर्शन बघायला गेल्या होत्या. या वाक्यात फूल या शब्दाचे किती समानार्थी शब्द आलेत? फूलचे समानार्थी शब्द काय असतं? सुमन, कुसुम आणि पुष्प. मग पहा 3 आलेले आहेत वाक्यामध्ये म्हणले आपल्याला, मग 3 शब्द आलेले आहेत. मग 3 कुठे दिले? 4 नंबरच्या पर्यायामध्ये. या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. सुमन, कुसुम आणि पुष्प, फूल. सविताचा अर्थ काय होतो? सूर्याचा समान शब्द आहे सविता आणि नदीचा समान शब्द सरिता आहे. सूर्याला सविता म्हणतात तर नदीला सरिता म्हणतात. हे देखील आपल्याला लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर 17वा प्रश्न पहा, शिंगरू हा पिल्लूदर्शक शब्द कोणाच्या पिल्लासाठी वापरतात? तर पहा हरिणाच्या पिल्लाला शिंगरू म्हणतात, नाही, हरिणाच्या पिल्लाला पाडस किंवा शावक म्हणतात. गाढवाच्या पिल्लाला शिंगरू म्हणतात. हत्तीचं काय असतं? वासरू किंवा करप आणि घोड्याच्या पिल्लाला शिंगरू म्हणतात. म्हणजे गाढव आणि घोडा या दोघांच्या पिल्लूला शिंगरूच म्हणतात विद्यार्थ्यांनो. मग अ पहा ब आणि ड बरोबर, ब आणि ड कुठं दिलेलं आहे? 2 नंबरच्या पर्यायामध्ये. म्हणजे या पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे मुलांना. त्यानंतर पहा 18वा प्रश्न, जोराचा वात आल्यामुळे वात विजली या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा अर्थ कोणता? वातचा अर्थ काय होतो? पाऊस, दिव्याची वात, विकार का वारा? जोराचा काय आल्याने वात विजली? वारा आल्याने. जोराचा वारा आल्याने. आणि या वातीचा अर्थ होतो दिव्याची वात विजली. आधीचा वातचा अर्थ वारा आणि नंतरच्या वातचा अर्थ दिव्याची वात होतो. आणि वातचा अजून एक अर्थ होतो विकार. वात हा एक विकार असतो, परंतु इथे त्या अर्थाने इथं आलेला नाही आहे. म्हणजे 4 नंबरचा पर्याय हे बरोबर असणार आहे. याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे मुलांना. त्यानंतर पहा 19 ते 21 साठी सूचना, जाहिरात आपल्याला काळजीपूर्वक वाचायचे आहे आणि त्यावर आधारित प्रश्न हे आपल्याला सोडवायचे आहेत. सुंदर हस्ताक्षर हाच खरा दागिना. तर पहा अक्षर हे पूर्ण जाहिरात आपल्याला व्यवस्थित वाचन करायचं आहे. तर आता पाहूयात प्रश्न, हस्ताक्षर कार्यशाळेत कोण प्रवेश घेऊ शकतात? तर पहा कोण प्रवेश घेऊ शकतात, तर काय सांगितलं आपल्याला वैशिष्ट्य आहे 8 ते 15 वर्षे वयोगटासाठी. मग पहा 8 ते 15 वर्षे वयोगटातील सर्व, म्हणजे हे असणारे योग्य उत्तर. 1 नंबरचाच पर्याय हा बरोबर असणार आहे या प्रश्नाचा. कोण घेऊ शकतं? 8 वर्ष त्यापुढील कोणीही असं म्हणलंय का? नाही, 15 वर्षापर्यंतच म्हणलेलं आहे सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा आहे. त्यानंतर जाहिरातीत कोणत्या अर्थाचा गट आला आहे? अलंकार, सुवर्ण, मोफत, निमंत्रण. तर पहा अलंकारचा समान शब्द काय असतं? दागिना. दागिना इथं आलेला आहे. सुवर्ण, सोने, कनक इथं काय आलंय का? नाही. मोफत, मोफतचा समान शब्द पहा विनामूल्य. विनामूल्य म्हणजेच काय? मोफत. निमंत्रण आलंय का? नाही. म्हणजे पहा अ आणि क या दोन शब्दांचे जे काही समानार्थी शब्द आहेत ते इथे जाहिरातीमध्ये आलेले आहेत. म्हणजे अ आणि क बरोबर हे आपल्याला सांगायचं आहे. अ आणि क पहा 1 नंबरच्या पर्यायामध्ये दिलेला आहे अ व क, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. हे प्रश्न तुम्हाला समजून घ्यायचं व्यवस्थित. आपल्याला काय म्हणलेलं आहे, जाहिरातीत कोणत्या अर्थाचा गट आला आहे? अलंकारचा अर्थ शब्द दागिना आला आहे, सुवर्णाचा आला नाही, मोफतचा आलेला आहे. म्हणजे हे दोन पर्याय आपल्याला निवडायचे आहेत, म्हणून 1 नंबरचा पर्याय इथे बरोबर असणार आहे. त्यानंतर पहा, खूप वर्षापासून कार्यशाळेचे नियोजन केले आहे हे कशावरून कळते असं विचारलं आपल्याला. मग पहा, हे जे काही नियोजन आहे हे खूप वर्षापासून आहे, कशावरून कळतं आपल्याला? तज्ज्ञ मार्गदर्शकांचे मार्गदर्शन या शब्दावरून. कार्यशाळेचे रौप्य महोत्सवी वर्ष आहे, सर्व वयोगटातील व्यक्तींना प्रवेश दिला जातो का विनामूल्य प्रवेश दिला जातो? पहा, खूप वर्षापासून आहे हे कशावरून कळतं? रौप्य महोत्सवी वर्षावरून. रौप्य महोत्सवी वर्ष म्हणजेच काय? 25 वर्षाचा काळ. 25 वर्षाच्या काळाला काय म्हणतात? रौप्य महोत्सवी वर्ष असे म्हणतात. रौप्यचा अर्थ काय होतं? चांदी होतं. आणि सुवर्ण काळ कधी म्हणतो आपण? 50 वर्षाच्या काळाला. मग इथे पहा, हे पर्यायाला आपल्याला टिक करायचं आहे. या पर्यायाला 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे. या शब्दावरून आपल्याला कळतं की हे कार्यशाळा आहे ना खूप वर्षापासून आहे. त्यानंतर पहा आता पुढील प्रश्न. तर इथे पहा, इथे दिलेलं आहे कार्यशाळेचे रौप्य महोत्सवी वर्ष. तर इथे पहा दिलेलं आहे कार्यशाळेचे रौप्य महोत्सवी वर्ष. तर या शब्दावरून आपल्याला कळतं की ही जी काही कार्यशाळा आहे ती खूप वर्षापासून आहे. त्यानंतर पाहता पुढील प्रश्न, निळ्या पक्षाने, 22वा प्रश्न, निळ्या पक्षाने उंच आकाशात भरारी मारली या वाक्यातील उद्देश भाग कोणता? आपल्याला विचारले उद्देश भाग. निळ्या पक्षाने उंच आकाशात भरारी मारली, भरारी मारली, मारणारा कोण आहे? निळा पक्षी. मग पहा, भरारी मारली येणार आहे का? नाही, हे तर विधेयमध्ये येतं. उंच आकाशात भरारी मारली, भरारी मारली शब्द आहे म्हणून हे देखील येणार नाही. निळ्या पक्षाने उंच आकाशात. तर पहा, आपल्याला विचारलं विद्यार्थ्यांना इथे उद्देश भाग, निळ्या पक्षाने कोठे उडी मारलेली आहे? उंच आकाशात. परंतु इथे हा जो काही उंच आकाशात आहे हे आहे विधेयाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द, म्हणजे विधेय विस्तारमध्ये येतं. उद्देश भाग फक्त इथे उद्देशच आहे, कर्ताच आहे निळ्या पक्षाने. 2 नंबरचा पर्याय इथे बरोबर असणार आहे. यालाच तुम्हाला गोल करायचं आहे मुलांना. उद्देश भाग आणि विधेय भाग हे वाक्याचे दोन भाग असतात. उद्देश म्हणजे वाक्यातील कर्ता आणि विधेय म्हणजे क्रियापद. त्यानंतर पहा प्रश्न आता, दहानलेले प्राणी शोध घेत त्या पाणवठ्यापर्यंत पोहोचले या वाक्यात अधोरेखित शब्दाबद्दल कोणता वाक्प्रचार येईल? तर पहा, शोध घेण्याचा अर्थ काय होतो? सुगावा लागणे, माग काढणे, कासावीस होणे का तत्पर असणे? तर पहा, माग काढणे हे असणारे योग्य. माग काढणे म्हणजेच शोध घेणे. सुगावा लागणे इथे येणार नाही. कासावीस होणे म्हणजे अस्वस्थ होणे आणि तत्पर असणे म्हणजे तयार असणे. त्यानंतर 24वा प्रश्न, खाली शब्दांचा वर्णानुक्रमे क्रम लावला असता शब्दांचा योग्य क्रम दर्शविणारा पर्याय निवडा. तर पहा, शब्द दिलेत विश्वास, विशाल, विस्तार, विश्रांती. तर पहा, V V V वरूनच हे शब्द तयार होतात चारही. मग आता आपल्याला दुसरा अक्षर पाहायचं आहे, श, श, स आणि श्र. श्र म्हणजेच काय? श्रचा अर्थ काय असतो? श अधिक र.
श अधिक र असतं. मग आता पहा, श श स, स तर शेवटी येतं म्हणजे क शेवटी यायला हवं. क कुठे कुठे शेवटी दिलेलं आहे पहा, चारही ठिकाणी क शेवटी दिलेलं आहे. मग आता या तिघांचा क्रम आपल्याला योग्य लावायचा आहे. मग श आधी येतं, श नंतर पहा श मध्ये इथं आ आहे म्हणजे हे येणार आहे 1 नंबरला. ब 1 नंबरला कुठे दिलेलं आहे या दोनमध्ये, हे दोन पर्याय आता कॅन्सल झालेले आहेत. मग ब आलेला आहे 1 नंबरला. आता या दोन्हीमध्ये श मध्ये इथं र आलेलं आहे, इथं व आलेलं आहे. मग य र ल व मध्ये र आधी येतं म्हणजेच हे येणार आहे 2 नंबरला आणि हे 3 नंबरला, म्हणजेच ब ड अ क, ब ड अ क. पहा 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. I hope की तुम्हाला हा प्रश्न समजला असणार आहे. ज्यांना कोणाला नाही समजला त्यांनी मला कमेंट करून विचारायचं आहे. तर आता पाहूयात शेवटचा प्रश्न, खालपैकी अलंकारिक शब्द व त्याचा अर्थ असलेली अयोग्य जोडी कोणती? तर इथे आपल्याला अयोग्य म्हणजे चुकीची जोडी सांगायचं आहे. 3 पर्याय बरोबर असणार आहेत. पांढरा परिसचा अर्थ लबाड माणूस, अगदी बरोबर आहे. बोलाचीच कडी म्हणजे केवळ शाब्दिक वचने, हे देखील बरोबर आहे. बोके संन्यासी कारस्थान करणारा, तर पहा हे चुकीचं आहे, कारण बोके संन्यासीचा अर्थ होतो ढोंगी मनुष्य. ताटाखालचे मांजर म्हणजे दुसऱ्यांच्या अंकित असणारा, दुसऱ्यांनी सांगेल तसं वागणारा, हे देखील अगदी बरोबर आहे. म्हणजे अयोग्य जोडी कोणती आहे? 3 नंबरच्या पर्यायातली, म्हणजे हे असणारे आपलं योग्य उत्तर 3 नंबरचा पर्याय, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचे आहे. तर अशा प्रकारे मराठीचे 25 प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी आपल्या पेजला नवीन असाल तर पेजला फॉलो करा. आणि जर तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ लास्ट इयरचे जे प्रिव्हियस इयरचे आणि जर तुम्हाला प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर्सचे सोल्युशन व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही स्कॉलरशिप स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनल जाऊन तिथे सर्च करायचं आहे, तिथे तुम्हाला ते व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.